नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, मोदी सरकारनं या प्रस्तावाला दिली मंजुरी, जाणून घ्या सविस्तर काय आहे पाहू आपण. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची एक मोठी आणि बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण झाली आहे. सरकारनं राष्ट्रीय पेन्शन प्रणाली आणि एकात्मिक पेन्शन योजना अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाईफ सायकल आणि बॅलन्स्ड लाईफ सायकल या दोन नवीन गुंतवणूक पर्यायांना मंजुरी दिली आहे. अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की हे पर्याय सेवानिवृत्त योजना प्रक्रियेतील लवचिकता वाढवण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक पसंतीनुसार त्यांच्या सेवानिवृत्ती निधीचे व्यवस्थापन करण्याची परवानगी देण्यासाठी तयार करण्यात आले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांनी मागणी केली होती की त्यांनाही गैर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे या पेन्शन योजनेमध्ये अधिक गुंतवणूक पर्याय उपलब्ध करून दिले जावेत. काय आहेत दोन पर्याय? एन पी एस आणि यू पी एस अंतर्गत केंद्र सरकारचे कर्मचारी आता अनेक गुंतवणूक पर्यायामध्ये निवड करू शकतात. यामध्ये एक डिफॉल्ट पर्याय आहे, जो पेन्शन निधी नियामक आणि विकास प्रणालीद्वारे वेळोवेळी परिभाषित केलेला गुंतवणुकीचा डिफॉल्ट पॅटर्न असतो. दुसरा पर्याय स्कीम जी आहे, ज्यात कमी धोका आणि निश्चित परतावा मिळवण्यासाठी शंभर टक्के गुंतवणूक गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये केली जाते. एन पी एसची सुरुवात दोन हजार चारमध्ये झाली, तर यू पी एसला केंद्र सरकारने दोन हजार चारमध्ये मंजुरी दिली आणि एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ती लागू झाली. लाईफ सायकल पर्यायात काय आहे? लाईफ सायकल पर्यायामध्ये अनेक उपपर्याय उपलब्ध आहेत. लाईफ सायकल पर्यायाखाली कमाल इक्विटी वाटप पंचवीस टक्के आहे, जे पस्तीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. एल पन्नास पर्यायामध्ये कमाल इक्विटी वाटप सेवानिवृत्ती निधीच्या पन्नास टक्क्यापर्यंत मर्यादित आहे. त्याचप्रमाणे बॅलन्स्ड लाईफ सायकल पर्याय हा एल सी पन्नासची सुधारित आवृत्ती आहे. या पर्यायात इक्विटी वाटप पंचेचाळीस वर्षाच्या वयापासून कमी होण्यास सुरुवात होते, ज्यामुळे कर्मचाऱ्याला दीर्घकाळासाठी इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येते. याशिवाय एल सी पंच्याहत्तर पर्यायात कमाल इक्विटी वाटप पंच्याहत्तर टक्के आहे, जे पस्तीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.